हा एक पदार्थ टाकला तर तुमचा मसालेभात अप्रतिम होईल. आणि हे सगळं साहित्य घेतलेलं आहे आणि हा भात मी कुकरमध्ये बनवणार आहे. चला तर मग मसालेभाताला सुरुवात करूया. आणि कुकरमध्ये मी तेल टाकलेलं आहे, कमी जास्त तुमच्या आवडीनुसार करू शकता. आणि पहिल्यांदा मी खडे मसाले टाकलेले आहेत. खडे मसाले थोडेसे परतून झाले की त्याच्यामध्ये कांदा टाकायचा आहे आणि कांदा आपल्याला गुलाबी होईपर्यंत परतायचा आहे. त्याच्यामध्ये मी 3-4 काजूचे तुकडे टाकलेले आहेत आणि 2-3 मिरच्या टाकलेल्या आहेत बारीक चिरून. फार तिखट नाही बनवायचं आहे मला, कारण माझ्या या मुली खाणार आहेत. आणि त्याच्यानंतर तोंडली टाकलेली आहे मी आणि फ्रोझनचे मटार टाकलेले आहे, ते पण आपल्याला तेलामध्ये छान असे परतून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर मी हे आलं लसूण आणि खोबऱ्याचं वाटण बनवलं होतं ते पण टाकायचं आहे आणि याला तेल सुटेपर्यंत छान असं परतून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये 1 चमचा धने पावडर टाकले आणि अर्धा चमचा हळद टाकलेली आहे मी. छान असं ह्याला परतून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर हा गोडा मसाला टाकलेला आहे आणि हे पण छान असं परतून घ्यायचं आहे. आणि त्याच्यामध्ये धुतलेले तांदूळ टाकायचे आहेत, त्याला पण छान असं परतून झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये गरम पाणीच टाकायचं आहे, थंड पाणी टाकायचं नाही आहे. आणि गरम पाणी टाकल्यानंतर मी इथं टोमॅटो टाकलं आहे, चवीनुसार मीठ टाकलं आहे. आणि हा पदार्थ आहे ज्याच्यामुळे तुमचा मसालेभात अप्रतिम होणार आहे. त्याच्यामध्ये मी 1 इंच गुळाचा तुकडा टाकलेला आहे आणि इथं मी 1 चमचा तूप टाकलेला आहे. ह्याला छान असं हलवून घेतलं आणि त्याच्यानंतर एक शिट्टी होईपर्यंत ह्याला आपण झाकण लावून बंद करायचं आहे. मोठ्या गॅसवर एक शिट्टी करायची आहे आणि त्याच्यानंतर बारीक गॅस करून आपल्याला 5 ते 7 मिनटं हा ठेवायचा आहे. गूळ टाकल्यानंतर भाताला आपली वेगळीच चव येते आणि तुम्ही हा मसालेभात नक्की ट्राय करून बघा. माझ्या मुलींनाही खूप आवडला. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.